नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एम एस वर्डमध्ये कॉलम Insert करण्याचे शॉर्टकट. तर मित्रांनो, हा शॉर्टकट अतिशय महत्त्वाचा आहे आणि बऱ्याच जणांना अगोदर कॉलम घेतल्यानंतर त्यामध्ये कॉलम Insert करता येत नाही. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला हे काम सहजपणे करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. यासाठी मित्रांनो आपण M S Word file open करूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण M S Word file open केलेली आहे आणि या ठिकाणी मी एक टेबल Insert केलेला आहे. तर या टेबलमध्ये साधारणतः सिरियल नेमचा कॉलम आहे, त्यानंतर इंडेक्सचा कॉलम आहे आणि पेज नंबरचा कॉलम आहे. परंतु बऱ्याच तर मित्रांनो बऱ्याच वेळा आपल्याला या कॉलममध्ये कॉलम Insert करावा लागतो, परंतु ते करताना आपल्याला अडचण येते किंवा तसा कॉलम Insert करता येत नाही. तर बघूया आपण त्याचा शॉर्टकट. तर मित्रांनो, आता हा जो इंडेक्सचा कॉलम आहे तर या कॉलमचे दोन भाग करायचे आपल्याला, म्हणजे अजून एक कॉलम या ठिकाणी Insert करायचा आहे, म्हणून त्यासाठी त्याला सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर कीबोर्डवरील अल्ट प्लस एचं बटन प्रेस करा आणि सोडून द्या. त्यानंतर कीबोर्डवरील पीचं बटन प्रेस करा. त्यानंतर एक छोटासा पॉपअप बॉक्स ओपन होईल आणि नंबर ऑफ कॉलम, किती कॉलम करायचे आपल्याला या ठिकाणी या एक कॉलमचे दोन करायचे, म्हणून या ठिकाणी काय करायचं, टू टाईप करायचं आहे आणि आता ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर मित्रांनो आपल्याला दिसून येईल या ठिकाणी अगोदर हा इंडेक्सचा एक कॉलम होता, आता याचे दोन कॉलम झालेले आहे. परत आपण रिटर्न येऊया. आता मित्रांनो हा जो इंडेक्सचा कॉलम आहे तर याचे आपल्याला तीन कॉलम करायचे, म्हणजे अजून दोन कॉलम याच्यामध्ये Insert करायचे आहे. तर यासाठी याला सिलेक्ट करून घ्यायचंय. त्यानंतर कीबोर्डवरील अल्ट प्लस एचं बटन प्रेस करा, नंतर सोडून द्या. त्यानंतर कीबोर्डवरील पीचं बटन प्रेस करायचंय. ते प्रेस केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक पॉपअप बॉक्स ओपन होईल आणि यामध्ये आता इथे दोन ची फिगर आहे, तर या ठिकाणी आपल्याला तीन करायचे आणि आता ओके करायचे. ओके केल्यानंतर मित्रांनो आपल्याला दिसून येईल की या ठिकाणी हा जो इंडेक्सचा एक कॉलम होता तर या ठिकाणी आता हे तीन कॉलम झालेले आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला या शॉर्टकट कीच्या सहाय्याने कोणत्याही कॉलममध्ये नवीन कॉलम Insert करता येईल किंवा कोणत्याही कॉलमचे दोन किंवा तीन किंवा चार भाग पाडता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.